इतके सगळी माणसं आली याचे कौतुक आहे, कारण कितीतरी मसापामधल्या कार्यक्रमांना मी हजर राहिलो आहे की जिथे जितके पंखे तितके श्रोते असं असायचं. तर याचंही कौतुक आहे. पुण्यातला कार्यक्रम छानच झाला होता, प्रश्नच नाही. या पुस्तकामध्ये मला जे सांगायचं आहे ते मी तब्बल दोनशे ऐंशी पानामध्ये सांगितलं आहे. ही काही तसं पाहिलं तर मी अनेकदा स्वतःला मी अपयशीच आहे असंच मानत आलो आहे. त्यामुळे याच्यात काही फार प्रेरणादायी वगैरे असं काही या पुस्तकात तुम्हाला सापडेल असं मला वाटत नाही, कारण साहित्यसृष्टीचं गोजीरवाणं खूप आनंदी, खूप उत्फुल्लित असं चित्र उभं करणं हा माझा उद्देश नव्हता. मला जे जसं दिसलं, मी जसं जे अनुभवलं तसं ते शब्दबद्ध केलं आहे. त्यामुळे ते सगळ्यांना रुचेल असं नाही. विशेषतः आज जी मंडळी साहित्य व्यवहारामध्ये सक्रिय आहेत त्यांना आपलं दुकान बंद व्हायची वेळ आली आहे ही भावना त्यांच्या मनामध्ये मनामध्ये उमलून येईल असं काही वाचायला आवडणार नाही, याची मला जाणीव आहे. पण तरी पण गेल्या वर्षी माझ्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त माझ्या तीन स्नेहांनी एक कार्यक्रम पुण्यामध्ये डेक्कन जिमखान्यावरती आयोजित केला होता. दत्तप्रसाद दाभोळकर, अनिल जोशी आणि दिलीप फलटणकर. आणि केवळ व्हॉट्सॲपवरती आमंत्रण करून माझा त्याच्यात काहीही सहभाग नसताना साठ सत्तर लोक आले आणि मला असं वाटलं की शेवटी हे पण आपलं कुटुंब आहे, यांच्याकरता तरी हे शब्दबद्ध व्हावं, नाहीतर असं काही पुस्तक हे पुस्तक लिहिण्याचा काही उत्साह माझ्यात त्यावेळेला नव्हता. वर्षाने मगाशी वर्गणीदारांचा उल्लेख केला, ते तर खरंच आहे. म्हणजे खरोखरच म्हणजे वर्गणीदारांचं जे मला प्रेम लाभलं ते अविश्वसनीय होतं. वर्षा आणि प्रियांका हाँगकाँगला जाणार होत्या, पूर्णपणे स्वतः, कुठल्या कंपनीबरोबर वगैरे नाही. आणि ते किती सुरक्षित आहे, चीनी भाषा आपल्याला येत नाही. तिथे आमचे एक वर्गणीदार होते, मूळचे पुण्याचे, त्यांना मी ईमेल टाकली की हे कितपत सुरक्षित आहे, त्यांना आठ दिवस राहायचं आहे. त्यांचं एका तासाच्यात उत्तर आलं, पूर्ण सुरक्षित असतील, कारण त्या दोघी आमच्याच घरी राहतील. आमची कधीही पूर्वभेट नाही, एकमेकांना बघितलेलं सुद्धा नाही.
भाग्यश्री पारलिंगेंना मी कधीही बघितलं नव्हतं. त्यांनी मला फिनिक्सला बोलावलं, माझं आणि वर्षाचं तिकीट पाठवलं, आमची राहण्याची पंधरा दिवस सोय केली. हे केवळ वर्गणीदारांचं प्रेम होतं. अशी अनेक उदाहरणं देता येतील. साहित्य, आता थोडंसं माझ्या मुद्द्यांकडे वळतो. साहित्य किंवा नियतकालिक, आणि अर्थातच साहित्य जास्त व्यापक, हा जास्त व्यापक शब्द आहे. हे काही कुठल्याही निर्वात पोकळीत निर्माण होत नाही, त्याला सामाजिक, आर्थिक, पर्यावरणाचा संदर्भ असतो. मार्टिन लुथर योहानस गुटनबर्गनी मुद्रणाचा शोध चौदाशे त्रेपन्नमध्ये लावल्यानंतर झपाट्यानं मुद्रण क्षेत्रामध्ये प्रगती होत गेली. त्यावेळेला मार्टिन लुथरला प्रोटेस्टंट पंथाचा प्रचारही करायचा होता, लक्षावधी पत्रकं छापणं आवश्यक होती, समाजाची ती गरज बनली आणि मुद्रणतंत्र झपाट्याने विकसित होत गेलं. त्याच वेळेला यंत्रयुगामध्ये लागलेल्या विविध शोधांमुळे माणसांचे श्रम कमी होत गेले, वसाहतींच्या शोधांनंतर त्याचं कुतूहल वाढत गेलं आणि त्याच्या मनामधली ज्ञानार्जनाची भूक आणि मनोरंजनाची भूक ती भागवण्याकरता फावला वेळ, लेजर टाईम हा मानवाच्या इतिहासामध्ये मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा निर्माण झाला. पुस्तकांची निर्मिती, साहित्याची निर्मिती हिला खऱ्या अर्थानं जो पुश मिळाला तो त्या काळात मिळालेला आहे. मी कालिदास किंवा होमर, भास आणि भवभूती यांना कमी लेखत नाही आहे, ती सगळी माणसं महानच होती, पण शेवटी पोथ्यांवरती लिहिलेलं किती लोक वाचणार आहेत? पुस्तकांच्या हजारो लक्षावधी प्रती लोकांपर्यंत जाणं हे ज्ञानविस्तारामागचं मोठं कारण होतंच, पण साहित्यसृष्टीला खऱ्या अर्थानं उठाव मिळाला तो त्या काळात. मी पुण्यात देखील याचा उल्लेख केला होता. चार्ल्स डिकन्सच्या सगळ्या पंधरा कादंबऱ्या या नियतकालिकामध्ये मा सिरियलाइज झालेल्या आहेत. जेन ऑस्टेननी पाच कादंबऱ्या लिहिल्या, त्या पाचही कादंबऱ्या नियतकालिकामध्ये सिरियलाइज झालेल्या आहेत. सावरकरांचे घणाघाती निबंध असो, कुरुंदकरांचे मर्मग्राही त्यांचे निबंध असो, अगदी जयवंत दळवींचा ठणठणपाळ असो, मासिक हे व्यासपीठ हे साहित्य निर्मितीकरता नेहमीच आवश्यक ठरलेलं आहे. जेव्हा लंडन इंग्लंडवरून निघालेली बोट अमेरिकेच्या किनाऱ्यावर लागायची आणि त्याच्यावरती मासिकांचे गठ्ठे असायचे, तेव्हा बंदरावरती शेकडो अमेरिकन गोळा व्हायचे की या अमुक अमुक पात्राचं पुढे काय झालं याविषयीचं कुतूहल मनात घेऊन.
नियतकालिकांची आणि साहित्याची वाटचाल एकात एक हातात हात घालून झालेली आहे. त्याचबरोबर भोवतालच्या परिस्थितीला उत्तर म्हणून, त्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून साहित्याची खऱ्या अर्थानं वाढ झालेली आहे. साहित्य निर्मितीमागचं हे उगमस्थान आपण जरा नीट समजून घेतलं पाहिजे. त्याच्या आधी असंख्य वर्ष माणूस साहित्याशिवाय जगत होता. फावला वेळ प्रथम निर्माण होणं, ही त्याची गरज निर्माण होणं आणि त्या गरजेची पूर्तता करण्याकरता नियतकालिकांचा उगम होणं, त्यातून साहित्य प्रसारित होणं, हा कार्य याचा मागचा कार्यकारण भाव जर आपण समजून घेतला तर आपल्याला कळेल की आजच्या बदललेल्या पर्यावरणामध्ये बदललेले आव्हानं आहेत, तेव्हा त्याला प्रतिसाद म्हणून कशा प्रकारचं साहित्य निर्माण व्हायला हवं याचा आपण विचार करायला हवा. मगाशी जो परिच्छेद या पुस्तकातला वाचून दाखवला निर्मोही फडके यांनी, तो महत्त्वाचा आहेच, कारण करुणा हा शेवटी सगळ्या साहित्याचा आत्मा आहे. तुम्ही अंतुबर्वा वाचून तुम्ही हसता, पण जेव्हा तो आपल्या सदराचं टोक वर करून डोळे पुसतो आणि त्याचा खपाटीला गेलेलं पोट दिसतं, तेव्हा तुमच्या मनात जी भावना जागृत होते. नारायण वाचून तुम्ही हसता खूप, पण लग्न समारंभ संपल्यानंतर कुठल्या तरी एका कोपऱ्यात आडवा पडलेला तो नारायण बघितल्यानंतर त्याचं चित्र म्हणजे तुम्हाला कारुण्य म्हणजे काय ते कळलं. बटाट्याच्या चाळचं स्वगत ही हे वेगळ्याच उंचीवरती बटाट्याची चाळ, तो प्लॉट वेगळाच आहे, ते पुस्तक म्हणून श्रेष्ठच आहे, पण त्याचं शेवटचं जे स्वगत आहे ते त्या पुस्तकाला वेगळ्या उंचीवर नेतं. आणि हे कारुण्य आजच्या समाजामध्ये नाहीसं होतं आहे, याला काही प्रमाणामध्ये श्रीराम शिधे माझा मित्र आहे, विज्ञानाचा त्याचा अभ्यास आहे, पण आजचं तंत्रज्ञान हे अधिकाधिक माणसाला व्यक्तिकेंद्रित बनवणार आहे. माझ्या कॉम्प्युटरला मी पी सी म्हणतो, पर्सनल कॉम्प्युटर. तो उघडायचा कोड असतो जो फक्त मला माहिती आहे. माझ्या मोबाईलला कोड आहे जो फक्त मी उघडू शकतो. अधिकाधिक व्यक्तिकेंद्रित अशा प्रकारची तंत्रज्ञानाची जी वाटचाल होत गेली त्याच्यामध्ये कारुण्य या भावनेला वाव फार कमी राहिला. पाश्चात्य समाजामध्ये ज्या सर्वात श्रेष्ठ मानल्या जातील अशा ज्या एन जी ओज तयार झाल्या, T U C trade union काँग्रेसची पण एन जी ओ होती, Cheshire home N G O होती, Alcoholics Anonymous N G O आहे, या सगळ्याच एन जी ओज आहेत, या सगळ्या Red Cross N G O आहे, पण यांची निर्मिती ही करुणा या भावनेतून झाली आहे. आणि आजच्या समाजाची वाटचाल अशी आहे शासनाची धोरणं अशी आहेत की खऱ्या अर्थानं अशा प्रकारचे समाजसेवी प्रकल्प विकसित होणं आणि माणसाच्या कारुण्य भावनेला हात घालून काहीतरी लोकांनी निर्माण करणं ही गोष्ट आज दुर्मिळ होत चालली आहे. आज आपण सगळे वसंत बापटांची ओळ सांगायची तर मोजलेली चाल आहे, मापलेला पंथ आहे, बरगड्यातील पाखराचा शब्द आता संथ आहे, असे झालं होतं. आज कोणालाही कोणाची गरज नाही. सगळ्यांकडे त्यांना आवश्यक लागतात तेवढे पैसे आहेत. मला पत्ता, मी आता ठाण्याला इथे आलो, मला काही कोणाला पत्ता उतरून विचारावा लागला नाही. गुगल मला मार्गदर्शन करतो. कोणालाच कोणाची गरज नाही. आपल्याला पत्ता विचारावा लागत नाही. पेमेंट करण्याकरता आपण घरच्या घरी बसून करू शकतो, बँकेचा व्यवहार करू शकतो. थोडक्यात म्हणजे माणूस माणसापासून तुटत जो चाललेला आहे त्याच्यामागे तंत्रज्ञान हा एक मोठा घटक आहे. व्हॉट्सॲपमुळे तो जोडला जातो, पण ते किती आभासी जग आहे हे तुमचं तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला लाईक्स खूप मिळतात, पण ते लाईक्स अशाकरता मिळतात की त्याच्या लेखनाला तुम्ही लाईक द्यावा अशी त्याची अपेक्षा असते, म्हणून ते लाईक्स दिले जातात. तेव्हा खऱ्या अर्थानं करुणा हा जो गुण आहे तो आजच्या समाजामध्ये जो नामशेष होतो आहे ती मला सर्वात जास्त काळजी करण्यासारखं करण्याचा घटक वाटतो. दुसरा मुद्दा, साहित्याची व्याख्या बदलायला हवी आहे. एस एन जोशी सभागृहामध्ये ज्ञानेश्वर मुळे काही व्याख्यानं आयोजित करायचे, ती इंग्रजीत असायची आणि एका व्याख्यानाला त्यांनी मला बोलावलं होतं, मी गेलो होतो आणि कोणीतरी खुर्चीत बसणारा लागतो तेव्हा मी होतो तिकडे. त्या पोन्नप्पा म्हणून एक बाई होत्या, त्या विदेश सचिव होत्या, त्यांचं त्यांच्या अनुभवावरती भाषण होतं. एस एन जोशीची क्षमता तीनशे चार आहे, एकही खुर्ची रिकामी नव्हती आणि त्या सगळ्यामध्ये धवलकेशी वर्गात जाणारा एकही माणूस नव्हता, सगळे तरुण होते. मी सुरुवातीला मराठीमध्ये प्रश्न विचारला की तुमच्यापैकी किती लोक एम पी एस सी किंवा यू पी एस सीची परीक्षा देणारे आहेत, कृपया हात वर करा. प्रत्येकाचा हात वर झाला होता. हा जो वर्ग आहे ज्याची संख्या लक्षावधीने आहे, त्याच्या गरजा काय आहेत, त्याला काय वाचायला हवं आहे, याचा वेध साहित्याने घेणं आवश्यक आहे. गीतांजलीमध्ये काव्यगुण किती आहे ते मी सांगणार नाही, सांगू शकणार नाही, कारण मुळात गीतांजली जे मी वाचलं ते बंगाली नसून इंग्लिश आहे. गीतांजलीला नोबेल पुरस्कार मिळाला त्यावेळेला युरोपमधलं वातावरण कसं होतं याच्यावरती फार सुंदर लेख आम्ही अंतर्नादमध्ये अविनाश जगताप म्हणून एका स्विस नागरिकाने, पण मूळच्या पुण्याचा, छापला होता की त्यावेळच्या युरोपमध्ये गूढवादाचं आकर्षण का होतं, विज्ञानाविषयीची साशंकता का निर्माण झाली होती वगैरे वगैरे. आणि रवींद्रनाथांच्या गीतांजलीमध्ये तत्त्वज्ञान, गूढवाद हे जे घटक आहेत हे देखील त्याच्या आकर्षकतेचं एक मोठं कारण आहे. विन्स्टन चर्चिलने महायुद्ध जिंकून दिलं म्हणून त्याला नोबेल पुरस्कार मिळालेला नाही. त्याच्या History of the British speaking English speaking people, History of the English speaking people या पुस्तकाकरता नोबेल पुरस्कार मिळाला आहे. तो साहित्याचा नोबेल पुरस्कार आहे. तेव्हा साहित्याची व्याख्या नेमकी काय असावी आजच्या काळात, त्याचा देखील आपण पुनर्विचार करणं आवश्यक आहे.